मुंबई इंडियन्सला मोठा धक्का, जसप्रीत Bumrah सुरुवातीला इतक्या मॅचेस खेळू शकणार नाही. जणू जसप्रीत Bumrah आता चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेला होता. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये जसप्रीत Bumrah एकही सामना खेळू शकला नव्हता. तर मुंबई इंडियन्सला आता मोठा धक्का बसलेला आहे. जसप्रीत Bumrah किती सामन्याला मुकणार आहे, तो किती सामने खेळू शकणार नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे मार्च महिन्यामध्ये तीन सामने होणार आहेत. स्पेन क्रिकेट इन्फोच्या वृत्तानुसार जसप्रीत Bumrah एप्रिलमध्ये कमबॅक करू शकतो. 4 एप्रिलला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध तो कमबॅक करू शकतो, क्रिक इन्फोचे वृत्त आहे. तर जसप्रीत Bumrah पहिल्या तीन मॅचेस खेळू शकणार नाही. पहिली मॅच चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध जसप्रीत Bumrah शिवाय मुंबई इंडियन्स खेळणार आहे. तर पहिल्या तीन सामन्यामध्ये जसप्रीत Bumrah खेळू शकणार नाही. जसप्रीत बुमराहला जानेवारीमध्ये दुखापत झाली होती. या दुखापतीतून तो अजून सावरत आहे. तर IPLमध्येही पहिल्या तीन मॅचेस जसप्रीत Bumrah खेळू शकणार नाही.